नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अंडा मसाला करी रेसिपी पाहणार आहोत. ढाब्यावर जशी मिळते, जशी बनवली जाते तितक्याच चवीची रेसिपी आपण आज घरी बनवणार आहोत, घरच्या घरी बनवणार आहोत. तर आपण रेसिपीला सुरू करूया. इथे पाच अंडी मी उकडून घेतलेली आहेत. आपण करी बनवणार आहोत अंडा मसाला करी. यासाठी जास्त पातळ आपण करणार आहोत म्हणून थोडंसं ग्रेव्ही टाईप करणार आहोत, घट्ट असं. आता ही अंडी मी उकडून घेतलेली आहेत, सोलून टाकलेली आहेत, त्यांची वरची साल काढलेली आहे. त्याला मी सुरीने थोडंसं हे करणार आहे, कापून घेणार आहे सुरीने, थोडे कटिंग करणार आहे. जास्त कटिंग नाही करणार आहे, खालपर्यंत वरचेवर कटिंग करणार आहे, म्हणजे सगळा मसाला असेल तो आतमध्ये जाईल. असे सर्व आपण अंडी कटिंग करून घेऊया. सुरीने त्यावर असं कटिंग केल्यावर सर्व मसाला त्याच्यामध्ये गेला, फ्लेवर की अंड्याला पण टेस्ट येईल. आता इथे सर्व अंडी आपण कटिंग करून घेतलेली आहेत. आता यावर आपण लाल तिखट वगैरे घालून घेऊया. यावर मी थोडंसं लाल तिखट घालत आहे, थोडीशी हळद घालणार आहे. आता हे हळद आणि ला लाल तिखट आहे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत अंड्याला. असं थोडं हलवलं तरी ते लागून जाईल. इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे, तुम्ही पाहिजे तर पॅन ठेवू शकता, पण मी याच्यामध्येच अंडा मसाला अंडा करी करणार आहे. त्यामध्ये मी थोडंसं तेल घालते आणि जे आपण अंडी हळद आणि लाल मसाला लावून ठेवली होती ते आपण याच्यामध्ये सोडणार आहोत. आपण याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत.
जास्त फ्राय करायची नाहीत, हलकी फ्राय करायची एक दोन मिनटं. आता ही आपली अंडी दोन मिनटं चांगली फ्राय करून घेतली. आता ही आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. मध्ये एक त्याला कट केल्यामुळे पूर्ण मसाला वगैरे आतमध्ये गेलाय, तुम्हाला कटिंग दिसत असेल. आता याच टोपामध्ये मी थोडंसं तेल घेणार आहे अजून. तेलाच्या जागी तुम्ही तूप वगैरे पण टाकू शकता. मी तेल घेते. त्याच्यामध्ये आपण एक तेजपत्ता घालणार आहोत आणि एक दालचिनी, थोडीशी वेलची टाकणार आहे, एक जाडी वेलची आहे आणि दोन आपली हिरवी मिरची असते तसली. तेलामध्ये थोडं फ्राय करून घेणार आहे. यामध्ये थोडा जिरा घालणार आहे. आपला जिरा चांगला तडतडला, फ्राय झाला की आपण यात कांदा, बारीक चिरलेला कांदा आहे तो मी घालणार आहे. तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते बारीक केलेत, ते घालते. आता आपण हे चांगले फ्राय करून घेऊया. कांदा चांगला फ्राय झाला पाहिजे, पूर्ण मऊ झाला पाहिजे कांदा. कांदा मऊ होण्यासाठी आपण याला झाकण मारून फ्राय करणार आहोत, जेणेकरून याला पाणी पण सुटेल आणि कांदा पटकन फ्राय होईल, शिजला जाईल तो.
इथे मी तीन मीडियम साईजचे म्हणजे एकदम छोट्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, कटिंग करून घेतले आहेत. थोडीशी लसूण आहे, अद्रक आहे, आला. आता हे मी मिक्सरला वाटून घेणार आहे, पेस्ट करणार आहे मी याची, आणि मग आपण ती कांद्यामध्ये ॲड करणार आहोत. ही आपली पेस्ट वाटून झालेली आहे. यामध्ये मी थोडंसं घरचं दही घालणार आहे, थोडंसं घालते, जास्त नाही, दोन तीन चमचेच टाकणार आहे. आणि हे पण मी जरा मिक्सरला फिरवून घेणार आहे, म्हणजे दही आणि पेस्टमध्ये मिक्स होईल. आता इथे आपला कांदा आपला कांदा चांगला फ्राय होतोय, अजून चांगला फ्राय करून घ्यायचा आहे त्याला. ही जी पेस्ट बनवली होती आपण ती घालणार आहोत त्यामध्ये. त्या पेस्टला पण आपण त्यामध्ये शिजवून घेणार आहोत चांगले. आपल्याला मसाले चांगले शिजवून घ्यायचे आहेत. मी इथे हिरवी मिरची घेतली आहे, ती घालणार आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूया सर्व, हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि इथे मी हळद घालत आहे, आपण एक एक मसाले घालून घेऊया. लाल तिखट घालत आहे मी, गरम मसाला घालत आहे आणि इथे धनापूड घालत आहोत आपण एक चमचा. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे आपण. आता आपण ही मसाला चांगला फ्राय होऊ देऊया. याच्यामध्ये मी थोडं गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घालून याला मी शिजवून घेणार आहे, कारण हे तेल सुटायला पाहिजे वरती मसाल्यावर, थोडी करी यायला पाहिजे. त्याच्यामुळे चांगला कांदा आणि टोमॅटो वगैरे हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा, घाई करायची नाही, याला जास्त वेळ द्यायचा शिजवायला. आता आपण हे झाकण मारून शिजवून घेऊया परत. इथे आपण चेक करूया, आपला मसाला चांगला शिजतोय. हा मसाला चांगला शिजला पाहिजे पूर्ण, तेव्हा त्याला चव पण येते चांगली. यामध्ये मी थोडंसं पाणी अजून घालणार आहे. गरम पाणीच घालायचे, थंड पाणी ॲड नाही करायचे.
पुन्हा झाकण ठेवूया. मसाला हा आपला चांगला शिजला जातोय. याच्यात मी चवीनुसार मीठ घालणार आहे, म्हणजे मसाला अजून चांगला शिजला जाईल. अशी तरी पण आली पाहिजे वरती. अजून दोन मिनिट मी याला झाकण मारून ठेवणार आहे. याच्यात मी गरम पाणी परत टाकलंय. हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा. हा मसाला जितका जास्त चांगला शिजवून जाईल तुम्ही तितकं त्याला चांगला फ्लेवर येईल आणि चव येईल. तर मी पुन्हा याला दोन मिनटं झाकण मारून ठेवणार आहे आणि शिजवून घेणार आहे. आधी बारीक गॅसवर शिजवून घेणार आहे. आता आपण झाकण काढूया. मसाला चांगला एकदम शिजला गेला आहे. आता यामध्ये मी जी अंडी फ्राय करून ठेवली होती ती घालणार आहे आणि थोडंसं गरम पाणी अजून घालणार आहे. गरम पाणीच वापरायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही आहे. अजून थोडा वेळ आपण हे चांगलं शिजवून घेणार आहोत. गरम पाणी जे टाकलं आहे ते चांगलं उकळ येऊ द्या. त्याच्यामध्ये आपण वरून थोडी कोथिंबीर घालूया. यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी आहे ती हातावर चुरून घालणार आहे. मस्त उकळ येते. दोन मिनटं आपण हे अंडे चांगले या मसाल्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. ॲक्च्युली आपण हे शिजवून घेऊया दोन मिनिट. आपण आता झाकण काढूया पुन्हा. एकदम मस्त शिजलंय.
आपली ही अंडा मसाला करी आता तयार झालेली आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण करायची नाही आहे, अशीच ठेवायची आहे त्याची. आणि जे अंड्याला आपण हे सुरीने भेगा मारल्या होत्या, कटिंग केलं होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये मसाला पूर्ण गेला आहे आतमध्ये. आणि आपली अंडा करी, अंडा मसाला करी आपली तयार झालेली आहे. आता आपण ही सर्व करूया. आपली ही अंडा मसाला करी तयार झालेली आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही आहे. घट्ट ठेवली तर तुम्ही ती मसाला म्हणून यूज करू शकता. करीसाठी मी थोडंसं तिला थोडं तिला पातळ ठेवलेलं आहे. आपली ही अंडा मसाला करी एकदम ढाबा स्टाईल अंडा मसाला करी तयार झालेली आहे. एकदम झणझणीत तिखट अशी आणि टेस्टी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. थोडा फक्त मसाला शिजवायचा चांगला, तो चांगला शिजला की करीला स्वाद आणि टेस्ट पण खूप चांगला येतो. आपली ही अंडा मसाला करी आता रेडी झालेली आहे. आणि ही तुम्ही कशाबरोबर, नानबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर, रोटीबरोबर खाऊ शकता. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.